shaniwarwadaची भूत, कथेची वाढलेली आवृत्ती, रहस्य, प्रेम, वध आणि भयानक आवाज. नमस्कार मंडळी, Laksh Vedhakची नवीन सिरीज कालगाथामध्ये मी आपला होस्ट वेदांत बावनकर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो. shaniwarwada हा पुण्याचा ऐतिहासिक आणि भव्य वाडा आहे, ज्यामागे आहे भयानक, दर्दनाक आणि रहस्यमय कथा, जी आजही लोकांच्या मनात भीती, उत्सुकता जागवते. चला पाहूया या कथेमध्ये असे काय खास आहे. नारायणराव पेशव्यांची हत्या आणि त्यांचा भूत. अठराव्या शतकातील हा तरुणपणाचा राजकुमार नारायणराव पेशवा हा फक्त अठरा वर्षांचा असताना आपल्या काकांनी रघुनाथराव आणि त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी षडयंत्र करून खुनीपणा केला. तुमच्या ऐकण्यावर विश्वास बसेल की नाही, नारायणरावाने आपल्या काकांना काका मला वाचवा असे चोख आवाजात सावरले, पण कुणीही त्यांना वाचवले नाही. शक्यतो त्याला भिंतीच्या एका खोलीत बंद करून शिव्या देऊन आणि शेवटी सुमेर सिंग नावाच्या एका शिकाऱ्याने त्यांना ठार मारले. मग त्याचे शरीर तुकडे तुकडे करून नजीकच्या नदीत टाकले.
विघातक प्रेमकथा आणि राजकारण. नारायणराव पेशव्याला फक्त सत्ता सापडली नाही, तर तो एक प्रेमळ आणि न्यायप्रिय राजा होता. पण राजकारणाच्या कुंपणात सापडलेल्या या कथेने या महालाला प्रेमाच्या विघातक कहाण्यांचेही ठिकाण बनवलं. राजकारणाच्या लालचांनी आणि सत्तेच्या चढाओढींनी हा महल रंजित झाला. नारायणरावाच्या हत्येनंतर पेशव्यांच्या राजकारभारात सर्जीयता कमी झाली आणि shaniwarwada हळूहळू उद्ध्वस्त झाला.
shaniwarwadaच्या कर्तव्याचा भान. आणखी एक भूताटकी गोष्ट अशी, काही लोकांनी सांगितले की काही वेळा shaniwarwadaच्या परिसरात चालताना अचानक थंडी येते आणि भिंतीवर लोकांच्या सावल्या दिसतात आणि अस्पष्ट मानवी आकृत्या ही दिसतात. काही वेळा रात्रीच्या सुमारास मुलांनी आणि शोधकांनी भयानक कोपऱ्याच्या स्वरातील मागणी ऐकली, मला वाचवा, मला वाचवा. shaniwarwadaचा आजचा चेहरा. आज shaniwarwada केवळ इतिहास नाही, तर एक भयानक रहस्यमय स्थळ म्हणून ओळखले जाते. येथील लाईट आणि साऊंड शो मध्ये या किल्ल्याचा इतिहास आणि भूतकथा नैसर्गिक रूपात प्रेक्षकांना भीतीत टाकतात. शहरातील लोक देखील माध्यमातून सांगतात की काही लोकांना वाड्यात राहण्याची भीती वाटते, कारण रात्री काही असामान्य घटना घडतात. शेवटी shaniwarwada म्हणजे इतिहासाचा एक मोठा भाग आहे, ज्यात प्रेम, धोका, सत्ता, संघर्ष आणि भूतकथांचा धागा गुंतलेला आहे. जर तुम्हाला इतिहास आणि रहस्यमय कथा आवडतात तर shaniwarwada नक्की पाहायला जा आणि अशा आणखी कथांसाठी, आणखी स्टोरीसाठी बघत राहा Laksh Vedhak, डिजिटल युगातील आधुनिक व्यासपीठ. धन्यवाद.